विचार करा, जगातल्या सगळ्यात आधुनिक इलेक्ट्रिक रेसिंग कार्स बर्लिनच्या एका ऐतिहासिक विमानतळावर एकमेकांना भिडतील तेव्हा काय होईल? ही एक फक्त रेस नाहीये, तर भविष्याला घडवणाऱ्या तंत्रज्ञानाची लढाई आहे. ही आहे फॉर्म्युला ई, जिथे वेग, कौशल्य आणि अचूक डावपेच यांचा जबरदस्त खेळ पाहायला मिळतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातल्या एका सर्वात वेगळ्या आणि रोमांचक रेसिंग चॅम्पियनशिप बद्दल म्हणजेच फॉर्म्युला ई बद्दल बोलणार आहोत आणि त्यातही खास करून 2025 मध्ये होणाऱ्या बर्लिन ई प्रिक्सवर आपली नजर असेल. या व्हिडिओमध्ये आपण बर्लिन ई प्रिक्सचा थक्क करणारा इतिहास, त्याची वैशिष्ट्य आणि 2025च्या रेसमध्ये नेमकं काय घडणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. बर्लिन ई प्रिक्सचा ऐतिहासिक प्रवास. फॉर्म्युला ईच्या दुनियेत बर्लिनचे एक खास स्थान आहे. बर्लिन हे एकमेव शहर आहे जिथे 2014-15च्या पहिल्या हंगामापासून दरवर्षी फॉर्म्युला ईची शर्यत झाली आहे. म्हणूनच या रेसला एक वेगळं ऐतिहासिक महत्त्व आहे. या शर्यतीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तिचं ठिकाण बर्लिनचं ऐतिहासिक टेम्पलहॉफ विमानतळ. एकेकाळी बर्लिन एअरलिफ्टसाठी ओळखलं जाणारं हे विमानतळ आज जगातल्या सर्वात आव्हानात्मक रेसिंग ट्रॅकपैकी एक बनलं आहे. या विमानतळाच्या खडबडीत कॉन्क्रीट पृष्ठभागामुळे ड्रायव्हर्सची मोठी कसोटी लागते. दरवर्षी या ट्रॅकच्या लेआउटमध्ये थोडे बदल केले जातात, ज्यामुळे ड्रायव्हर समोर नेहमीच एक नवीन आव्हान उभं राहतं. इथे टायर आणि गाडीची ऊर्जा वाचवणं हेच जिंकण्याचं सर्वात मोठं सूत्र आहे. 2016 मध्ये फक्त एकदाच ही शर्यत शहराच्या मध्यभागी कार्ल मार्क्स ॲली येथे झाली होती, पण त्यानंतर ही रेस पुन्हा एकदा टेम्पल हॉफच्या घरी परत आली. फॉर्म्युला ई म्हणजे नेमकं काय? जर तुम्ही फॉर्म्युला ई साठी नवीन असाल तर काळजी करू नका, एकदम सोप्या भाषेत सांगते. ही पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक कार्सची वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे, पण ही फॉर्म्युला 1 पेक्षा खूप वेगळी आहे. यातला सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे अटॅक मोड. शर्यती दरम्यान ड्रायव्हर्सला ट्रॅकच्या एका विशिष्ट भागातून गाडी न्यावी लागते, ज्यामुळे त्याच्या कारला काही सेकंदासाठी एक्स्ट्रा पॉवर मिळते. यामुळे ओव्हरटेक करायला मदत होते आणि डावपेचांना खूप महत्त्व येतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एनर्जी मॅनेजमेंट. ड्रायव्हर्सना संपूर्ण शर्यत एकाच चार्जवर पूर्ण करावी लागते, त्यामुळे कधी वेगाने गाडी पळवायची तर कधी ऊर्जा वाचवायची याचं गणित जमवणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण गाडी ब्रेक लावताना जी ऊर्जा निर्माण होते ती पुन्हा बॅटरीमध्ये साठवली जाते. याला रिजनरेटिव्ह ब्रेकिंग म्हणतात आणि शर्यतीत लागणारी तब्बल 40% ऊर्जा याच पद्धतीने तयार होते. 2025 बर्लिन ई प्रिक्सची वैशिष्ट्ये आणि थरार.
आता येऊया थेट बर्लिन 2025च्या ई प्रिक्सवर. ही शर्यत 12 आणि 13 जुलै 2025 रोजी होणार आहे. ही एक डबल हेडर असेल, म्हणजेच शनिवारी आणि रविवारी अशा दोन्ही दिवशी रेस होईल. याचा अर्थ ड्रायव्हर्स आणि टीम्ससाठी चॅम्पियनशिपचे दुप्पट गुण मिळवण्याची संधी. या वर्षीचं सर्वात मोठं आकर्षण आहे नवीन Gen 3 Evo car. या कार इतक्या वेगवान आहेत की विश्वास बसणार नाही. या कार्स फक्त 1.82 सेकंदात 0 ते 60 मैल प्रति तास वेग गाठू शकतात. हा वेग पकडण्याच्या बाबतीत ही कार सध्याच्या फॉर्म्युला 1 कारपेक्षाही 30% जास्त वेगवान आहे. इतकंच नाही तर पहिल्यांदाच शर्यतीमध्ये ऑल व्हील ड्रायव्हर प्रणालीचा, म्हणजेच अटॅक मोड दरम्यान आणि रेसच्या सुरुवातीला केला जाईल, ज्यामुळे शर्यत अजूनच थरारक होईल. आपल्या भारतीय प्रेक्षकांसाठी या शर्यतीत सामील होण्याचं एक खास कारण आहे, ते म्हणजे महिंद्रा रेसिंग ही आपली भारतीय टीम. आपल्या देशाची टीम जेव्हा जागतिक स्तरावर स्पर्धा करते तेव्हा तो क्षण अभिमानाचा असतो. याशिवाय शर्यतीनंतर होणाऱ्या रुकी टेस्टमध्ये अनेकदा कुश मैनी सारख्या भारतीय वंशाच्या तरुण ड्रायव्हर्सना संधी मिळते, जे भविष्यातले स्टार्स ठरू शकतात. ही शर्यत इतकी महत्वाची काय आहे? फॉर्म्युला ई फक्त रेसिंग पुरती मर्यादित नाहीये, तर ती भविष्यातील तंत्रज्ञानाची एक चालती बोलती प्रयोगशाळा आहे. ही स्पर्धा इलेक्ट्रिक गाड्यांच्या विकासाला प्रचंड गती देते आणि पर्यावरणाच्या रक्षणाचे संदेश जगभर पोहोचवते. बर्लिनमध्ये या शर्यतीसोबत ग्रीन टेक फेस्टिवल नावाचा एक कार्यक्रमही होतो, जिथे भविष्यातील पर्यावरणपूरक तंत्रज्ञान लोकांसमोर मांडलं जातं. या शर्यतीमधून जे तंत्रज्ञान विकसित होतं, जसं की बॅटरीची क्षमता, चार्जिंगचा वेग, मोटारची ताकद, त्याचा थेट फायदा आपल्याला भविष्यात रस्त्यावर चालणाऱ्या सामान्य इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये मिळणार आहे. म्हणूनच ही शर्यत फक्त मनोरंजकच नाहीये, तर आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. थोडक्यात 2025ची बर्लिन ई-प्रिक्स म्हणजे इतिहास, भविष्याचं तंत्रज्ञान आणि जबरदस्त रेसिंग ॲक्शन यांचा एक भन्नाट संगम असणार आहे. टेम्पेलहॉफ विमानतळाचा ऐतिहासिक ट्रॅक, Gen 3 Evo कारचा अविश्वसनीय वेग आणि चॅम्पियनशिप जिंकण्याची तीव्र स्पर्धा, हे सगळं पाहणं हे एक अविस्मरणीय अनुभव असेल. तुम्हाला काय वाटतंय, या वर्षी बर्लिनचा बादशाह कोण ठरेल? महिंद्रा रेसिंगची कामगिरी कशी राहील? तुमचे विचार आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि रेसिंग विश्वातल्या अशाच रंजक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.